अहो चिंग्याचे पप्पा उठा ना, मार रेड्यासारखे झोपल्या. मुर्दाड कुठले, भांडे घासावा लागतील म्हणून आतावरी झोपले आहेत. अहो उठा ना. आता का छाताड्यावर बसून उठवू का? बापा बापा, उठवून राहिलो तरी हा माणूस हुकणं झुक नाही करे. मेला का का? आता काही डॉक्टर शिवाय तुमची तब्येत काही बरी होई नाही. मेला का का माहित नाही मुर्दाड. हॅलो डॉक्टर, उठवून उठवून थकलो तरी माझा नवरा काही उठे नाही.
मी इथून बसून बसून सांगतो, मेला असा नक्की तुमचा नवरा.
पहिले या तर तुम्ही, तेथूनच बसून बसून सांगून राहिले तर पहिले या ना, चेकअप करा पहिले माझ्या नवऱ्याचा.
अहो कॅचअप करावासाठीच तर इथं बसला हो ना मी. आलो आलो, पाच मिनिटात आलो.
अ मुर्दाड डॉक्टर, कशाचा कॅचअप करतो रे? हा इथे माझ्या नवऱ्याला तपासायला ये म्हणतो तर कॅचअप बनवतो म्हणते.
अहो आमचा डॉक्टर जरा कोरोनात एमबीबीएस झाला आहे ना, त्यांना चेकअप म्हणायचं आहे, चेकअप.
कॅचअप करा का चेकअप करा, या लवकर तुम्ही. अ, माझा सक्का नवरा गेला बाई, दारू पीत नव्हता पर लोकाईच्या कुच्या निंद्या रोज करत होता बाई. याची चुगली लाव, त्याची बकरी चोर, त्याचा कोंबडा मार करत होता बाई. माझा सक्का नवरा मेला बाई.
Uh-oh.
याच्या बायकोवर नजर ठेव, त्याच्या बायकोले गिफ्ट दे, असा करत होता बाई. माझा सक्का नवरा मेला बाई.
ए अवदसा, मी का मेलो का का? आतापासून रडून राहिली आहेस तर उशीर आहे मले मरावले. सगळ्याले मारीन तेव्हा मरीन.
बापा तुम्ही मेला नाही आता वरी? मी म्हणलो मेले असते तर मस्त रडायला भेटला असता, आणि तुमच्या पॉलिसी आहेत ना त्या सब भेटल्या असत्या मला.
बयाड बाणाची ना बुच्या कानाची, समजे ना रमजे. मी मेलो तर का कुत्र्याच्या लेंड्या खासील का?
मग मगांपासून उठवत होतं तर उठवायला कोणती धाड भरली होती तुम्हाला? उठल्या काऊन नाही? पहा डॉक्टर साहेब, तपासा बरं यायले, का झाला तर पोटात गोठल्या झाल्या का का झाल्या? मला तर काही सांगून नाही राहिले.
सर का तुम्ही कॅचअप करू द्या मले. हा जीभ दाखवा. हे हा पोट दुखते का, डोका दुखते का, का होऊन राहिलं तुम्हाला? अबे तर डॉक्टर तू आहेस का मी आहो? लेंबडीच्या आता का माझ्या उरावर बसतील का? बोकांड्यावर बसून राहिला मगांपासून. हा आहे का तो आहे का? अबे डॉक्टर कसा झालास?
कोरोनात पास झाले डॉक्टर आहेत ना.
अबे तर तू कोण होस?
आपण यांचे साडे होऊ ना, यांचे असिस्टंट होऊ.
हे बघा, आताच्या आता येईल दवाखान्यात भरती करावं लागेल.
तेव्हापासून पाहून राहिलो, मला ठेलू ठेलू बसून राहिला आहे. अरे बापरे, पेशंटला खूपच गंभीर आजार आहे वाटते. चला लवकर भरती करा तुम्ही. याले येड लागलाय, वेळा झालाय हा. चला लवकर दवाखान्यात भरती करा, नाही तर हा इथेच मारून टाकेल मला.
अहो दाजी, उठा पहिले. डॉक्टर साहेब, उठा.
अहो डॉक्टर साहेब, याले का झाला आहे? एकाएक वेडे कसे झाले हे?
तुम्ही त्यांना घरचे रोज काम करायला सांगता का?
नाही ना, मी सांगत नाही. ते आपण आपणच भांडे धुतात, कपडे धुतात, स्वयंपाक बनवतात.
मग तुम्ही का करता?
अहो, मी मस्त मोबाईल पाहत राहते.
म्हणूनच आहे त्यांच्या डोक्यावर भारी सदमा लागला आहे.
हो का वेडपट्या डॉक्टर? हा अक्कल ढक्कल तीन कवडीची. त्याला वेळ लागलाय म्हणते. कालच चांगला होता, रात्री चांगला होता आणि आताच्या आता तो वेडा झाला का? थांब, आता तुलाच वेडा करतो.
ओ या झलका झलका झलका.